स्वच्छता म्हणलं की विषय गोल असतो इथं.
चाळीस रुपयाला सिक्स्टी फायची ही प्लेट आहे, ही पण चाळीस रुपयाला आहे. हा लेग पीस एक नग चाळीस रुपयाला आहे.
ते समोर बघा शोरमा कसा बनवते. नमस्कार मंडळी, मी Mauli Patil Shiralkar आपल्या यूट्यूब चॅनेलवर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय. आणि आज आपण अ, पैलवान स्नॅक्स सेंटर हे Islampur डे बस डेपोच्या समोरच आहे, अ, तिथं आपण आलेलो आहे आणि एका पैलवानाचं हे स्नॅक्स सेंटर आहे विशेष म्हणजे, त्यामुळं कौतुक वाटलं आणि वाटलं की व्हिडिओ बनवावा.
कामेरी नाका इस्लाम, कामेरी नाका इस्लाम.
ते काय माझा मित्रच आहे तो, आता सांगली पोलीसमध्ये अ, आता हे ड्युटी करतायत आणि त्याचं स्नॅक्स सेंटर पण आहे.
वर्गमित्र पोलीस सांगू नको, पोलीस सांगू नको.
तर मी तुम्हाला दाखवतो, खूप सुंदर आहे हो का.
बसा.
तर पाठीमागं बघू शकता, मस्त बॅनर वगैरे लावलाय त्यांनी. जसा बॅनर आहे तशी क्वालिटी पण आहे. नुसतंच आपलं बॅनर लावून शो वगैरे केलेला नाही, तर इथली क्वालिटी वगैरे आणि पूर्णपणे विदाऊट कलर वगैरे बनवतात ते. मी त्याचाही तुम्हाला एक दिवशी व्हिडिओ दाखवेन. स्नॅक्स सेंटर आणि बाजूलाच अ, मर्दानी चहा आणि अ, शोरमाची मशीन पण आहे. इथं शोरमा वगैरे सर्व भेटतं आणि जस्ट Islampur बस डेपोच्या समोरच आहे.
काय पाहिजे?
हे बघा समोर, इथं समोर इ- इस्लामपूरचा बस डेपो आहे आणि हा सांगली रोड, सांगली Islampur रोड आहे आणि एकदम रोड टच पैलवान स्नॅक सेंटर म्हणून तुम्हाला हायवेला आलेल्या बाहेर रोडवरतीच आहे. हा बघा एकदम स्वच्छता वगैरे एकदम भयानक. आणि हे समोर दिसतात हे अं, मालक आहेत संताजी पाटील आणि अं, सगळं म्हणजे एकदम व्यवस्थित आहे बघा. तर ते अं, कसं देतात, काय देतात, त्याचा रेट वगैरे काय आहे ते मी सर्व तुम्हाला अं, पुढं सांगतो. अं, हे संताजी पाटील आहेत. पैलवान जरा माहिती सांगा आणि काय काय रेट वगैरे कसे आहेत, काय बनवता कसं ते पण सांगा.
नमस्ते, माझं नाव संताजी पाटील. पैलवान स्नॅक्स सेंटर हा उद्योग चालू करून गेली एक वर्ष झाली. पैलवान स्नॅक्स सेंटर एक कामेरी नाका प्रगती ज्यूस सेंटरच्या बाजूला पैलवान स्नॅक्स सेंटर एक शाखा चालू केली. सिक्स्टी फायची शाखा आहे. आपल्याकडं चार प्रकारचं सिक्स्टी फाय मिळतं. एक ग्रीन सिक्स्टी फाय, एक red sixty five, leg piece, boneless chicken आणि त्याचबरोबर हा बोनलेस शॉर्मा रोल, असे चार प्रकारचे सिक्स्टी फायचे आयटम आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर अशा प्रकारे आपल्याकडं सिक्स्टी फायच्या प्लेट असतात. शंभर ग्रॅम सिक्स्टी फाय ग्रीन, शंभर फाय शंभर ग्रॅम सिक्स्टी फाय रेड आणि हा लेग पीस. हे उत उत्कृष्ट दर्जाचं चिकन आणि उत्कृष्ट दर्जाची आपल्याकडं डिश मिळते, क्वालिटी मिळते.
ह्याचे रेट पण सांगा, कॉल काय काय सांगा हे.
शंभर ग्रॅम चाळीस रुपयाला सिक्स्टी फायची ही प्लेट आहे, ही पण चाळीस रुपयाला आहे. हा लेग पीस एक नग चाळीस रुपयाला आहे.
याप्रमाणे आपला काउंटर आहे, पूर्ण स्टील. इथं कुठलीही पत्र्याची किंवा अशी गंजणारी वस्तू कुठेही दिसणार नाही तुम्हाला. सगळे स्वच्छता.
आणि ह्याचं पण रेट सांग.
हा शोरमा रोल आहे, हा रोल असतो. या रोलमध्ये हे चिकनचे बोनलेस असते, त्याचा खिमा करून त्या रोलमध्ये शोरमा रोल याला म्हणतात. नवीन आयटम आहे, चांगला आहे. एकदा जरूर आमच्या स्टॉलला भेट द्या. आणि पैलवान स्नॅक बरोबर हा पैलवान स्नॅक चालवणारे आमचे भाचे प्रीतम हे आचार्य आहेत.
हे बघा, हा बाचाच आहे,
आचार्य खूप सगळे हेच आहेत.
आचारी ओनर सगळंच करतात ते.
यांच्यासाठीच हा बिझनेस छोटासा चालू केलेला आहे. मी साईड बिझनेस थोडक्यात करतोय सगळ्यांच्या सेवेसाठी. आपल्या इथं सिक्स्टी फायचा स्टॉल आहे.
बाकीचं लपविलं की काय?
तरी
हे बघा, असं शंभर ग्रॅम मिक्स पण भेटतंय, चाळीस रुपये काहीतरी शंभर ग्रॅम आहे. आणि स्वच्छता बघा, एकदम स्वच्छता म्हणलं की विषय गोल असतो इथं. एक नंबर आहे बघा. तेल वगैरे एकदम रिफाईंड तेल असते, असं की नाही क्वालिटी वगैरे कुठलं ते तुम्ही येऊन स्वतः बघू शकता बनवताना आणि नंतर खाऊ शकता, असं काही नाही.
एक रेट दे, एक रेट द्या, दोन प्लेट आपल्या
हे बघा, असं शंभर ग्रॅम चाळीस रुपयाला देतात. आणि त्याच्याबरोबर चटणी पण भेटते आपल्याला, रेड सॉस, काय चिली सॉस आहे ना, टमाटो सॉस, टमाटो सॉस ह्याच्याबरोबर देतात बघा असं पाटलीमध्ये. हे बघा,
थोडे यांचा बी घे, यांचा बी घे.
हे बघा बाजूला आणि बिर्याणीचं पण आहे आणि बाजूला मर्दानी चहा वगैरे सर्व आहे. हा बघा, हे रेड कलर मध्ये सिक्स्टी फाय आहे आणि ग्रीनचं कुठं आहे? हे बघा, हे ग्रीनचं आहे. आता मटेरियल संपत आले, जरा वेळ झाला आपल्याला व्हिडिओ बनवाय, आणि आज रविवार असल्यामुळे गिराईक पण जास्त आहे. इथं बसण्याची व्यवस्था वगैरे बघा अशी बेस्ट आहे एकदम. जरा कस्टमरलाच विचारूया, साहेब कसं लागते सांगा, म्हणजे जे आहे ते सांगा रिअल मध्ये,
टेस्ट एकदम भारी आहे, मस्त आहे. म्हणजे बाकीच्यांच्यापेक्षा योग्य आहे, चांगले आहे.
म्हणजे खाण्याला क्वालिटी वगैरे कशी आहे बरं.
हा, छान आहे एकदम.
हे बघा, असे कस्टमर
खाण्याची टेस्ट म्हणा, म्हणजे ते यांचं भाजण्याची पद्धत एक नंबर आहे, एकदम करकर एकदम.
एकदम करकरीत कुरकुरीत वगैरे लागते. रोज येता तुम्ही?
असतो सारखा असतो आम्ही.
अच्छा, thank you. हे बघा, असं आहे मस्त क्वालिटी वगैरे आहे, शर्मा वगैरे आहे बघा मस्त. पैलवान जरा इथला इथं यायचं असेल कसं यायचं आणि तुम्ही ऑर्डर वगैरे घेता का ते पण सांगा.
आम्ही ऑर्डर घेतो. इथं यायचं म्हणलं तर एस टी स्टँडपासून पूर्व दिशेला आल्यानंतर शंभर मीटरवर आमचा पैलवान स्नॅक सेंटर आहे. किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रगती ज्यूस सेंटर हे फेमस ज्यूस सेंटरच्या बाजूला आमचं पैलवान स्नॅक सेंटर आहे.
बाहेर आले की दिसतोय,
तरी आवर्जून सगळ्यांनी एकदा भेट द्या. उत्कृष्ट क्वालिटीचं चिकन आणि उत्कृष्ट सिक्स्टी फाय आपल्याकडे मिळतं. एक एकदा नक्की भेट द्या पैलवान स्नॅक सेंटरला.
नंबर पण सांगा तुमचा.
नंबर आमचा, तुम्हाला होम डिलिव्हरी पाहिजे असली तर नंबर घ्या, पंच्याण्णव अठरा बावन्न ब्याण्णव सत्तर, पंच्याण्णव अठरा बावन्न ब्याण्णव सत्तर हा माझा नंबर आहे.
आमचा स्टॉल संध्याकाळी चार ते रात्री अकरापर्यंत चालू असतोय. तुम्ही एनी टाईम कधीही आमच्या स्टॉलला भेट द्यावी.
मोठ्या मोठ्या ऑर्डर वगैरे घेत असला ते तर सांगा.
मोठ्या ऑर्डर, कार्यक्रमाच्या ऑर्डर वगैरे आम्ही घेतो. स्नॅक तुम्हाला बनवून तिथं जागेवर दिलं जाईल, काय अडचण नाही.
तर एका पैलवानानं हे चालू केलेलं आहे विशेष म्हणजे, तर एक पैलवान काही करू शकतो, या कोणत्याही क्षेत्रात अग्रेसर असतो पैलवान. माणसं म्हणतात पैलवानांचा गुडघ्यात मेंदू वगैरे, असं काही नसतं. पैलवान आता पहिला तो काळ होता तो गेला, पण आत्ताचा काळ वेगळा आहे आणि एका पैलवानानं चालू केलेला आहे. हा बघा पैलवान स्नॅक सेंटर मस्त डिजिटलमध्ये सर्व वगैरे स्वतःच्या आयडियानं वगैरे, कुणाच्या आयडिया वगैरे नाही, त्यांनी स्वतः म्हणजे त्यांच्या डोक्याने केलेलं आहे सगळं. खूप छान आहे म्हणजे एकदम मला तर भन्नाट आवडलं, म्हणून हा व्हिडिओ करण्याचं कारण हेच आहे की आवडलं, मी खाल्लं, मला चांगलं वाटलं म्हणून मी व्हिडिओ बनवला आहे. समोर बघा शोरमा कसा बनवतात बघा, स्वच्छता बघा इथे एकदम व्यवस्थित मस्त स्वच्छता आहे. मटेरियल वगैरे एकदम छान वापरतात ते. महत्वाचं ते असतं स्वच्छता, कारण पैलवान म्हणले की स्वच्छता ही वगैरे सर्व आलेच, आणि तीच ते तालमीत जसं राहतात तेच एक कॉन्सेप्ट इथं वापरून व्यवस्थित चांगलं अन्न, चांगलं चिकन वगैरे वापरून इथं देतात. ही शोरमा बनवण्याची पद्धत आहे बघा, एकदम गरम गरम शोरमा आहे. कस्टमर बघा सारखं रात्री दुपारी चार ते संध्याकाळी अकरा सा अकरापर्यंत कस्टमर असतं नक्की. आणि बुधवार, शुक्रवार, रविवार आला तर कस्टमर थोडं जास्ती असतंय, त्यामुळं जरा ह्या दिवशी कधी आलात तर तुम्ही जरा लवकर या, नाहीतर दहा साडे दहापर्यंत संपून जातं. हे लेग पीस तळायचं काम चालू आहे बघा, मसाला वगैरे लावून ते पहिलेच घरीच बनवतात सगळं. गिराईक बघा असं एकदम सारखं गिराईक आणि गरम गरम आज खायला येतात इथं लोक. आणि इथं एकदम सिक्स्टी फाय एकदम गरमच दिलं जातं, असं डेली सारखं गिराईक चालू असतं बघा. असं एकदम शंभर ग्रॅमच्या हिशोबानं असते, चाट वगैरे सगळं मारून व्यवस्थित आणि गरम गरम, विशेष म्हणजे गरम गरम सिक्स्टी फाय वगैरे देतात इथं. कस्टमर बघा लहान मुलं, माणसं, तिखट नाही आणि विशेष म्हणजे लहान मुलं आवर्जून खातात.
लहान मुलांना आवर्जून खाण्यासारखं आहे. तरी किती पैसे रे? दोघांचं नाही.
एकदम हायवे टच आहे बघा. तुम्हाला कुठं जास्ती लांब जायची गरज नाही, काय नाही. आणि परवडणाऱ्या रेटमध्ये एकदम चाळीस रुपयामध्ये शंभर रुपये, अजून काय पाहिजे.
क्वालिटी कशी आहे विचारा, क्वालिटी सांगा जरा. आमची आमचा मित्र आहे इथं चालू. कस्टमरचा रिप्लाय आहे ऐका.
आपण इथं कस्टमरलाच विचारूया की कसं वाटतंय ते. बघा, सिक्स्टी फाय वगैरे कसं लागतंय सांगा बघ.
एक नंबर आहे, बेस्ट आहे, काय विषय नाही बाबा.
क्वालिटी वगैरे कशी आहे एकदम मोठ्यानं साथ, जरा मोठ्यानं.
एक नंबर, एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी आहे बाबा, काय विषयच नाही.
इकडे बघा बाळा, सिक्स्टी फाय कसं लागलं सांग, खायला कसं लागतंय? छान आहे ना? आपण इथं कस्टमरची पण रिव्ह्यू घेऊया बघा. दादा, सिक्स्टी फाय कसे लागते, क्वालिटी वगैरे सांगा तुम्ही कसं आहे काय.
सिक्स्टी फाय एक नंबर असते आणि सिक्स्टी फायमध्ये मसाला म्हणा किंवा बोनलेस, यात हाडं बिडं काय नसतं, बोनलेस ओनली बोनलेस असते.
लहान मुलं वगैरे खाऊ शकतील असं.
हा, लहान मुलं बी खाऊ शकतात. आणि म मसाला अतिशय एक नंबर, त्याची चव एक नंबर. आणि ग्रीन ग्रीन सिक्स्टी फाय पण आहे. रोज इथं यायला लागतं रोज. हे असं आहे की रोज इथं आल्याशिवाय चालत नाही, रोज येऊन जरा खाऊन जायलाच लागतं.
रेट वगैरे पण एकदम रिजनेबल आहे, त्यामुळं
रेट बी चांगला आहे आणि स्वच्छता व्यवस्थित जिथल्या तिथं. आणि फ्रेश चिकन जे आहे ते फ्रेश असतं, फ्रेश चिकन वापरतात.
कस्टमरच्या रिव्ह्यू आहेत, असं नाही की काय जे डेली कस्टमर येणार आहेत हा त्यांच्या रिव्ह्यू आहेत. त्यामुळं तुम्ही आला तर कधी नक्की इथं या, ट्राय करा आणि आवडलं तर कमेंट करा. आपण सांगतोय म्हणून असं काय नाही की आपण कुठलं प्रमोशन वगैरे करत नाही. मी खाल्लं मला आवडलं म्हणून सांगतोय, कारण पैलवान जे बी काय करत असतो ते क्वालिटीच करत असतोय. हे बघा कस्टमर एवढे बसलेले आहेत बघा.
गाडीपास जातो गाडीपास.
तर तुम्ही आलात तर नक्की Islampur ला आला तर नक्की या स्नॅक सेंटरला भेट द्या. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही या स्नॅक सेंटरला कधी भेट दिली असेल तरी कमेंट करून सांगा. या स्नॅक सेंटरला कधी भेट दिली असेल, भेट दिली तर नक्की कमेंट करून सांगा आणि क्वालिटी कशी आहे नक्की जरूर सांगा. आणि चॅनेलवर कोण नवीन असेल तर आत्ताच आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच मस्त मस्त खाईत राहा. तर आपण भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.